तुझं पदर मोठं झालं, पुढे खोल.
टाटा मोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाटा मोडून रथ सजविला.
कोणा देवाचा रथ सजविला.
त्याच्या दोन ह्या पावटी बरा पडले पहिला.
नमस्कार, जय शिवराय मंडळी. आमच्या यंदाच्या वर्षी कोकणात ना सहाव्या दिवशी देवी इल्यात आणि हौशे. तर चला तुमका दाखवते हौशे आणि देवी कशा प्रकारे केले जातात ते. तर चला.
हौसो असा आणि हौशानिमित्त आज आम्ही आमच्या देवीच्या घराच्या तिथे जातो, तर खालच्या वाडीवर.
आता ती संध्याकाळी भेटते, संध्याकाळी आपण दाखवतो तुमका की हौशे कशा प्रकारे एक्सचेंज करून दिले जातात ते. आता ह्यांका जाऊन दे.
तर ना मम्मी आणि आमची खाली गेली आणि आता आमच्या वाडीतले महिला सगळेजण मिळून असं गौरी पूजन करू केलेले विहिरीवर.
त्यांना हौस आहे पाया पडायचं.
आता संध्याकाळ झाल्या, हौशे एकामेकाक देऊन झाले. तर आता सकाळच्या देवीचं पूजन केलं आणि तिसर आता बावड्याकडे आम्ही परत जातो आणि तिसर ना भाकरीचा तुकडा म्हणजे प्रसाद असता तो वाटलो जाता. तर चला तुमका दाखवते कसा केला जाता आता.
तू खडेसून व्हिडिओ घेता तो बहुत.
भाकरी घ्यायची सगळं एका पानावर काढ.
ती कळता करता. सासूबाईंनी तुम्हीच करा काय ते, आम्ही फक्त पाठीमागे बघायचं, नंतर तुम्ही म्हातारी झाला तर आम्ही येतो मग.
प्रदक्षिणा पूर्ण होऊन दे.
देवीचो उपा.
तर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही सगळेजण आता फुगडी घालतलो. चला मग तुमका पण दाखवते कोकणातली फुगडी. आता आम्ही सगळेजण आमच्या गणपतीकडे फुगडी घालतलो. फुगडी घालण्यासाठी स्पेशल भाभी, मावशी, मम्मी आणि काकी इले, तर त्यांच्यासोबत आम्ही पण घालतलो. तर कोकणातले तुम्ही गीत बघा आज.
सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग.
शाळेला काढला सुनाव काढला सून, आम्ही दोघी मैत्रिणी साहेबांच्या सुना ओ साहेबांच्या सून.
पती जीवाचे प्राण हाच स्वाभिमान, पती जीवाचे प्राण, तुमच्यामुळे माझ्या कुंकुवाला मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकुवाला मान.
हाच स्वाभिमान, पती जीवाचे प्राण, हाच स्वाभिमान, पती जीवाचे प्राण, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मान.
आम्ही बस फुगडी घालतो, जी आमच्यात खूप लोकप्रिय असा. मी आणि काकी, तर काकी गीत म्हणतात, चला.
बस फुगडी पाय लगडी, पायाची माती झरून गेली, झरता झरता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले अंगणा, माझी फुगडी अंगणा.
तुझा फू, चडू फू, खूप फू, टाकू फू, असा फू.
नाही फू, माझा फू, चेडू फू, बरा फू, असा फू.
नाही फू, तुझा फू, चडू फू, माझा फू, जिलाची फू, वाईट फू, लायला फू.
कशी फू, काय फू, कशी खा?
तुझा फू. तुझो टाटा मोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाटा मोडून रथ सजविला.
कोणा देवाचा रथ सजविला?
कोणा देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची काय करुणा, गणपती देवाला जाऊ शरणा.
गणपती देवाची काय करुणा, गणपती देवाला जाऊ शरणा.
आंब्या तुझो टाटा मोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाटा मोडून रथ सजविला.
कोणा देवीचा रथ सजविला?
कोणा देवीचा रथ सजविला?
बरोबर.
त्याच्या दोन ह्या पावटी बरा पडले पहिला काय गो. हा, तसं या देऊ बाई, तशी.
मस्त.
अशी बरोबर दिला.
चलत राहा, चलत राहू द्या.
घागर घुमू दे, घुमू दे, रामा पाशा घुमू दे.
घागर घुमू दे, घुमू दे, रामा पाशा घुमू दे.
राऊती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझी मंगल मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कितक्या वर्षांनी इला गावाकडे गणपतीक?
गणपती 19 वर्षांनी.
19 वर्षांनी. काकी फुगडी घालून दमली हा. आज आम्ही फुगडी घालून संपयलो, धमाक झाला. थोडो टाइम होतो म्हणून घातलेलो.